50 तोळा टाईप ते घालून फिरतात, असा गळ्यात चैन, गुंठा मंत्री वगैरे त्या झोनमध्ये. आणि मला भयंकर फॅसिनेशन आहे या गोष्टीचं. तर मकरंदाचा ॲक्सेंट एकदम वेगळाच आहे मराठवाड्याचा. आणि तो तर मग मी आहे ना, सर आपल्याला तो पकडायचा आहे का हा पकडायचा आहे? म्हणजे
माझं बऱ्याच वेळा हा प्रयत्न होता की मी हसू नये सीनमध्ये.
जरा इथे अडकलंय, एक हिरा अडकलाय मागच्या बाजूला, जरा बघता का?
आई गं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर मराठीत विविध जॉनराचे चित्रपट आपण बघत असतो, पण जेव्हा horror comedy असतं ना, ते फार इंटरेस्टिंग असतं बघण्यासाठी. आणि असाच एक चित्रपट आहे, त्या चित्रपटाच्या निमित्तानं जी कलाकार मंडळी आहे त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. त्यांचं स्वागत करूया. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? आणि मला वाटतं उत्सुकता आहेच चित्रपटाच्या प्रमोशनची आणि या सगळ्याची, पण ek dav bhutacha या चित्रपटाच्या निमित्तानं आपण भेटतोय, तर या चित्रपटामधली कोणती एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला वाटते जी चित्रपटासोबत कनेक्ट होणारी आहे? तर मयुरी, तुझ्यापासून सुरू करते.
मला इंटरेस्टिंग गोष्ट मला असं वाटतं, सध्या आपण जर पाहिलं की मागच्या 1.5-2 महिन्यात horror comedy, मग ते स्त्री असेल किंवा ते मुंजा असेल, म्हणजे ऑडियन्सला खरंच आवडलेला हा जॉनर आहे हा. सो मला असं वाटतं की हा जॉनर मला पर्सनली बघायला प्रचंड आवडतो. मी प्रचंड घाबरते, पण प्रचंड मला आवडतं. आणि त्यामुळे मला आई नेहमी म्हणायची, तुला अशी एखादी horror फिल्म आली तर तू करशील का? तर ही horror फिल्म नाही आहे, horror comedy आहे, त्यामुळे असे लाईट मुमेंट्स खूप आहे त्याच्यात. पण ती म्हणाली आणि मला वाटतं 1-1.5 महिन्यातच ही फिल्म आली. आणि काम करताना ऑनेस्टली ते लाईटर नोटवर असल्यामुळे खरं आमचे जे दोन मेन पिलर्स आहेत, मकरंद दादा आणि सिद्धू दादा, ते आता इथे नाही आहेत. पण ते horror comedy त्या दोघांनी बेसिकली तो खेळ रचलाय. I am a lighter part of the whole game.
वा, पण ती मजा येणार आहे बघण्यासाठी, कारण आम्ही जी झलक बघितली ते फार इंटरेस्टिंग वाटतंय.
खूप मजा येणार आहे.
असे तुझ्या कॅरेक्टर बद्दलही उत्सुकता आहे.
मी याच्यामध्ये सूरज देशमुख नावाचा कॅरेक्टर प्ले करतोय, जो मकरंद सर म्हणजे आपले ज्यांचं नाव आहे शशिकांत देशमुख. अगेन खूप आता दिवस झाले या गोष्टीला म्हणून आता आठवत नाही, पण शशिकांत देशमुख यांचा तो मुलगा आहे.
आणि मयुरी देशमुखचे नातेवाईक नाही आहेत.
बरं, मी तेच म्हणजे पुढचा प्रश्न तोच होता माझा.
या <laughs>
<laughs>
आणि त्यांचा तो मुलगा आहे आणि आपण स्पॉइल्ड ब्रॅट म्हणू शकतो, असं लाडवलेला मुलगा आहे. पण अनफॉर्च्युनेटली वडील नसल्यामुळे तो काकांबरोबर वाढला आहे, जे नागेश सर, नागराज देशमुख असं त्यांचं नाव आहे सिनेमातलं. तो त्यांच्याबरोबर वाढलेला आहे, लहानपणापासून त्यांच्यावर ग्रो झाला आहे. आणि मग काका जसे आहेत तसा मी होऊ पाहतोय.
हा, तुला कुठला बेस्ट पार्ट वाटतो किंवा इंटरेस्टिंग पार्ट या चित्रपटात?
मला सगळ्यात महत्त्वाचं सिनेमाचं नाव ek dav bhutacha, हे मला खरं तर रिलेट होण्यासारखं आहे, कारण की लहानपणी जो एक आयकॉनिक सिनेमा आपण पाहिलेला आहे सगळ्यांनीच, आणि त्या सिनेमानंतर एक अशा सिनेमाशी पुन्हा त्या नावाशी कनेक्ट होणं मला वाटतंय की हे खूप कमाल आहे. आत्ताही मला गुजबम्स जेन्युनली आलेत. हे बघ, Because दूरदर्शनवर तो सिनेमा पाहून किंवा ती मजा horror कॉमेडीची ही पाहून मोठा झालेलो मी. आणि अर्थात मकरंद सर आहेत, नागेश भोसले सर आहेत, सिद्धार्थ आहे, नंदिनी आहे, नंदिनी वैद्य आपल्या आहेत, अश्विनी कुलकर्णी आहेत, वर्षाताई आहे, नंतर मयुरी आहे. आणि ही जी सगळी जुनी जुनी म्हणण्यापेक्षा ह्या लोकांनी इतकी अप्रतिम कामं ह्या comedy जॉनरामध्ये केलेली आहेत आणि आपण लहानपणी त्यांना पाहून मोठे झालो आहे आणि आता त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं त्या जॉनरामध्ये. आणि I give credit to Sandeep sir, कारण त्यांनी ही संधी दिली. त्यांच्यावर मी आधी पण एकदा काम केलं आहे आणि त्यांना हा विश्वास वाटला की पुन्हा एकदा हा वेगळ्या रोलमध्ये मला पाहू शकले. आणि गावाकडचा तो असा एक रावडी, हा चेनबिन घातलेला मुलगा असा मी नाही आहे. माझ्या खऱ्या आयुष्यात मी खूपच खरं तर वेगळा आहे अर्थातच. आणि पण हे कोणीतरी माझ्यामध्ये पाहणं की हा रोल तो पुल ऑफ करू शकणं, तर मला वाटतं संदीप सरांनी ते पाहिलं आणि ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की ह्या सिनेमाशी कनेक्ट होणार आहेत माझ्यासाठी. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की I am fortunate की या सगळ्यांबरोबर त्यांच्यामुळे उभं राहता आलं आणि त्यांना अनुभवता आलं काम करताना.
संदीपजींनाच विचारेन की काय प्रेरणा होती हा चित्रपट करण्यामागे?
मुळात तर या दोघांचं पहिल्यांदा कौतुक ह्यासाठी की आशयबरोबर तर मी काम केलं पहिल्यांदा, मयुरीबरोबर माझी पहिली फिल्म आहे. तर आम्ही इतक्या लवकर कनेक्ट झालो सगळे, पूर्ण टीमच, इन्क्लुडिंग मयुरी आणि आशय. एक कॉम्बिनेशन बघा ना, सिनेमामध्ये एक फार अनुभवी एक मकरंद अनासपुरे कलाकार आहेतच. युवकांसाठी किंवा आत्ताच्या ट्रेंडिंग याच्यासाठी siddharth jadhav हे कॅरेक्टर आहे आणि त्याच्याशीच कनेक्टेड ही दोघंसुद्धा आहेत. म्हणजे खरं बघायला गेलं तर फिल्मचा जॉनर हा यूथ कनेक्टेड आहे. म्हणजे जरी टायटल जुनं असलं, फार आयकॉनिक फिल्म असली 30-40 वर्षापूर्वीची, तरी त्याचा अंडर करंट किंवा ते कोणत्याही आजच्या यूट्यूबवर असणाऱ्या मुलांना, व्ह्युअर्स असणाऱ्या मुलांना लगेच कनेक्ट होईल. हलकी फुलकी आहे. आणि टायटल हो, जाणीवपूर्वक मी ते टायटल सिनेमाला हे दिलं, कारण माझा जो भूत आहे, म्हणजे तो काही दिवसांनी लोकांचा होणार आहे तो, इतकं तो सुंदर त्याने त्या भूताचा आणि इथले गेला. तर तो जो भूत आहे ना, तो तसा भूत नाही आहे. म्हणजे एक सामान्य माणूस आहे, त्याच्या काही अडचणी आहेत, त्याच्या काही गोष्टी आहेत राहिलेल्या, आणि ते कशाप्रकारे पूर्ण होतात, काय होतं, तो सगळा हा सिनेमातला भाग आहे. तर बेसिकली ते टायटल जे आहे ना, ते एकदम समर्पक ह्या सिनेमाच्या माझ्या गोष्टीला जात होतं एक. आणि नो डाऊट ते टायटल आहे, एक ऐतिहासिक सिनेमा आहे तो, म्हणजे तो सगळ्यांसाठी एक माइलस्टोन आहे. म्हणजे मामांनी जे काय करून ठेवलेलं आहे त्याला काही तोड नाही आणि त्याचं काही मी तुलनासुद्धा करू इच्छित नाही. पण एक असतं ना, एखाद्या शब्दांशी किंवा टायटलशी आपण लहानपणापासून, जसं याचं बालपण त्यांनी, तसं आम्ही त्याच, मी थोडंसं 10 वर्ष आधीच आहे, तर मी सुद्धा त्याला गोष्टीला कनेक्ट करतो.
तर ते टायटल आम्हाला, आणि आत्ता मला ज्या लोकांनी तो सिनेमा पाहिले नाही आहे, एक मला एक जाणीव, त्यांनासुद्धा हा टायटल आवडते. म्हणजे ज्यांनी तो सिनेमा पाहिले ना, आत्ताची हल्लीची जनरेशन आहे, म्हणजे 90च्या जी जनरेशन आहे, तर हे सगळं टायटलचा खेळ आणि ते समर्पक आणि इतर हे सगळे जे कलाकार आहेत ते ह्यांचं जुळून जो आलेलं आहे ते. आणि नो डाऊट हे सगळं करताना आपल्याला एक चांगलं प्रोडक्शन पाहिजे असतं. त्यामुळे अल्ट्रा मीडिया entertainment आणि सुशील कुमार अगरवाल यांनी जे काही पाठबळ करून ते सगळं केलेलं आहे, कारण असे सिनेमे हे सर्वसामान्य लोकांना आजही त्याची गरज आहे. म्हणजे फार आपण सामाजिक वगैरे विषय असले पाहिजेत वगैरे, पण त्याच्या पलीकडे सुद्धा मनोरंजन, सिनेमा बेसिकली मनोरंजनचं माध्यम आहे. आणि मनोरंजनामधले मध्ये काल्पनिक जेवढं करेल, हे कम्प्लिटली काल्पनिक सिनेमा आहे माझा, हा काही रियालिटी सिनेमा नाही, असं कधी घडलेलं असेल काही मला कल्पना नाही. पण ते असताना सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून जेव्हा मी सिनेमाकडे जातो, सिनेमागृहात जातो, तेव्हा मला त्या विश्वास जायला आवडतं जे काल्पनिक असेल आणि त्याची मजेशीर गोष्ट असेल आणि त्यात जर आपल्या मातीतली गोष्ट असेल तर. म्हणून तो पूर्ण जो बॅकड्रॉप आहे हा पूर्ण गावाकडचा ठेवलेला आहे. त्याचं कारणही त्याचंच आहे, कारण आजही गावापासून शहरापर्यंत काही गोष्टी आहेत, आपण त्या श्रद्धेपोटी म्हणा, मग त्याला अंधश्रद्धा म्हणा, काही असेल त्याच्यात ते पाळल्या जातात आणि पण ते इंटरेस्टिंग आहेत. त्या इंटरेस्टिंग गोष्टीवर फक्त भाष्य केलेलं आहे, पण ते भाष्य सामाजिकडे न जाता ते मनोरंजनाकडे किती जाता येईल तेवढा आम्ही प्रयत्न केला त्यात.
पण मकरंद अनासपुरे यांना जेव्हा आम्ही त्या भूताच्या भूमिकेत बघतो, फार इंटरेस्टिंग वाटतं. त्यामागे काय होता थॉट की त्यांना तशा भूमिकेमध्ये प्रेझेंट करणं असेल?
हां, त्याच्यामधलं एक सरळ साधं एक होतं की मी म्हटलं ना, तो भूत माझा वाटला पाहिजे, तो आपला वाटला पाहिजे. आणि असं एक महाराष्ट्रातले व्यक्तिमत्वामध्ये मकरंद अनासपुरे, जो ग्रामीण आहे, म्हणजे त्यांचा जो वर्ग प्रेक्षक वर्ग तर नो डाऊट पूर्ण महाराष्ट्राचा आहे, पण एक अग्र म्हणावं लागलं की पहिला जो प्रेक्षक वर्ग त्यांचा ग्रामीण भागातला आहे, त्यामुळे त्यांना पाहतानाच तो भूत आहे हीच मजेशीर कल्पना येते. म्हणजे आता मकरंद अनासपुरे म्हणजे भूत, ही कल्पनाच मजेशीर आहे. त्यात त्यांचं अभिनय, त्यात त्यांची काही त्यांच्या स्किल ज्या त्यांच्या बारकावे आहेत अभिनयातले किंवा त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीतले वगैरे, आणि ते करत असताना सिद्धार्थची जी काही जोडी त्याला मिळालेली आहे, म्हणजे एकदम कॉन्ट्रास्ट आहे दोघं व्यक्तिमत्वही मुळातच त्याचे दोघांचे वेगवेगळे आहेत आणि महाराष्ट्राने जे पाहिलेले व्यक्तिमत्व तेही वेगवेगळे आहेत, त्यामुळे ते कॉम्बिनेशन मला ते इंटरेस्टिंग वाटलं. आणि म्हणून मकरंद अनासपुरे म्हणजे याच्यापेक्षा पर्याय असू शकत नाही, इतका छान भूत <laughs> सिनेमासाठी असू शकत नाही अशी माझी कल्पना होती. त्यामध्ये
नक्कीच आम्हाला उत्कंठा आहे की कशा पद्धतीने ते प्रेझेंट झालंय. पण आशय, तू मालिका करतो, चित्रपट करतो, विविध शोज करत असतो, त्याच्यामध्ये तू एक असतं कलाकार म्हणून आपलं अभिनय एक्सप्लोअर करणं असेल आणि दुसरं असं की विविध भूमिकांमधनं काय पद्धतीने आपण करू शकतो. तू काय चाचपडून बघतोय सध्याच्या तुझ्या करिअरमध्ये?
खरं तर नट म्हणून विविध भूमिकाच आपल्या वाट्याला यायला पाहिजेत हे मत असतंच माझं कायम, किंवा मला वाटतंच कायम. आणि फॉर्च्युनेटली मी जेन्युनली सांगतो की मी कधीही ते माझ्यामध्ये ठेवलं नाही की मला प्रमुख भूमिका असेल तरच मी सिनेमा करेन किंवा मालिका करेन किंवा नाटक करेन. मी पर्सनली हे बघतो की त्या भूमिकेमुळे मला नट म्हणून काय मिळतंय. एक, दोन, माझा दिग्दर्शक मला त्यामध्ये पाहतोय म्हणजे मला ते करताना तो विश्वास अर्धा त्या दिग्दर्शकामुळेच मिळालेला असतो बऱ्याचदा. आणि आता पुढची पायरी ही माझी असते आणि जी मला वाटते की मी एक्सप्लोअर करू पाहतोय, कारण की गावाकडचं आपण अनेक कलाकार पाहतोय, ते काम करतोय आणि ना सगळ्यात गंमत असते त्यामध्ये भाषा आली, शैली आली, त्याचा वावर आला. आणि ना हे करताना मला वाटते की ती जे एक्सप्लोअर करताना शोधण्यात जी गंमत आहे ना, ती I think मला वाटते पोचल्यावरची गंमत नसते असं मला वाटतं. एखाद्या डेस्टिनेशन तुम्ही जेव्हा पोचता त्याच्यापेक्षा त्या प्रवासाची गंमत जास्त मला वाटते सुंदर पर्सनली. अर्थात ते पोचल्यानंतर सॅटिस्फॅक्शन हे आपला प्रेक्षक किंवा आपला दिग्दर्शक सांगत असतो की अरे नाही तू चांगलं केलंस, किंवा प्रेक्षकांना आवडलं म्हणजे तुम्ही पोचला, ती पावती तेव्हा मिळते. पण ती प्रवासाची गंमत असते तिथपर्यंत पोहोचण्याची, जी मला जेन्युनली आवडते. आणि आत्तापर्यंत सरांनी पण यांच्याबरोबर मी विठ्ठल नावाचा चित्रपट केला होता, त्याच्यामध्ये पण गावाकडचा मुलगा होता, पण तो शिकलेला आणि असं एक वेगळं कॅरेक्टर होतं त्याच्यामध्ये. आणि आता तर ते प्रॉपर तसे आपण पाहतो बघ असे एक 50 तोळा टाईप ते घालून फिरतात असा गळ्यात चैन, गुंठा मंत्री वगैरे त्या झोनमध्ये.
गुंठा मंत्री सारखं
आणि मला भयंकर फॅसिनेशन आहे या गोष्टीचं.
फॉर्च्युनरमध्ये फिरणं.
हां, फॉर्च्युनरमध्ये फिरणं, आपली फॉर्च्युनर आहे, उतरतोय आपण गाडीतून, बरं ती गाडी एवढी उंच विंच आहे, त्यातून मी आपला एक असा उतरतोय बारीक असा आहे. पण मला वाटतं तीच गंमत आहे, ते सगळं अनुभवणं की त्या रोलमधून. आणि आत्ता सध्या तरी मी हेच एक्सप्लोअर करू पाहतोय की विविध भूमिकांमधून प्रेक्षकांपर्यंत कसं पोहोचू, कारण ना मालिकेमुळे पण एक आपली एक छाप निर्माण होते की या पद्धतीचे रोल होतात. फॉर एक्झाम्पल, मधला काही काळ होता की मी निगेटिव्ह भूमिकाच चांगली करतो अशी एक छाप निर्माण झाली होती. पण मग फॉर्च्युनेटली मी आत्ता सुख कळलं नावाची मालिका केली, त्याच्यामध्ये मी पॉझिटिव्ह भूमिका केली आणि ज्याच्यानंतर परत ती छाप बदल की अरे हा असा पण चांगला दिसतोय. सो मला वाटतं की ते ब्रेक करत राहणं, ती मोनोटोनी प्रेक्षकांसाठी पण आणि स्वतःसाठी पण हे खूप गरजेचं आहे. आणि मी खूप डोळसपणे याच्याकडे लक्ष देतो की हे व्हायला पाहिजे आणि मी न्याय द्यायचा प्रयत्न करतो. सो मला वाटतं की असे दिग्दर्शक माझ्या आयुष्यात येत राहावेत की जेणेकरून अशा विविध भूमिका माझ्या वाट्याला याव्या आणि मी नव्याने तो प्रवास पुन्हा सुरू करावा आणि होत राहावा.
कमाल. मयुरी, म्हणजे तू नाटक, चित्रपट, मालिका आणि हिंदीतही इतकं छान ते काम लोकप्रिय झालं तुझं. मला वाटतं तुझ्या बाबतीत ते स्टेरिओटाईप ही गोष्ट कधी झालेली नाही. तुला असं माझ्या मते तरी नाही झाली आहे. आणि जर झाली असेल तर तुला त्याच्याबद्दल काय वाटतं? आणि जे मी आशाला विचारलं की तूही काय एक्सप्लोअर करू पाहते या सगळ्या माध्यमांमध्ये?
आणि स्टिरिओटाईप न होण्यासाठी प्रयत्न करावे लागतात, कारण एखादं काम जेव्हा तुमचं गाजतं तेव्हा मेकर्स पण तुम्हाला त्याच पद्धतीत बघतात, ऑडियन्सला पण तुम्ही तसेच आवडतात. म्हणजे खुलतानंतर सगळ्यांना अगदी सोज्वळ समंजस शांत मानसीच हवी होती. मग मला काही काळ थांबावं लागलं. मग मी डिअर अजो हे नाटक केलं ज्याच्यात ती अल्लड आणि जरा ॲरोगंट आहे. मग सो थोडा ब्रेक घ्यावा लागतो. त्यामुळे मी खूप कामं करत नाही किंवा सतत एका टेलिव्हिजननंतर दुसरा टेलिव्हिजन शो असा केला नाही, कारण माझी इच्छा असते की त्या ब्रेकमध्ये त्यांनी मला वेगळं इमॅजिन करावं मला. आणि त्यामुळे तू जे म्हटली ते झालं आहे, कारण त्याच्यासाठी खूप प्रयत्न केले गेलेत. मुळात मला असं वाटतं, आशय म्हटलं तसंच ॲक्टर, मी आधी डेंटिस्ट्री केली. मी डेंटिस्ट राहून मी रोज एक ते माझं चौकटीतलं आयुष्य जगू शकले असते, पण मी ॲक्टर का झाली आहे, कारण मला विविध भूमिका करायच्यात आणि त्या तेव्हाच मिळतील जेव्हा मी ते प्रयत्न करेन. कारण अनफॉर्च्युनेटली स्टिरिओटाईप होतो, म्हणजे सगळेच होतात, टाईपकास्ट होतात, स्टिरिओटाईप त्यांना तुम्हाला त्या पद्धतीत बघायचं असतं. सो मी स्वतःला नेहमी विचारते, मी का आली आहे इथे? I want to be versatile. कारण माझ्या मते टाईपकास्ट होणं ना is a death of an actor. तुम्ही कसं काय तीच भूमिका आणि तेच कॅरेक्टर आयुष्यभर करू शकतात किंवा त्याच पद्धतीचं काम, ते बोर्डम किती आहे एखाद्या कलाकारासाठी. So I am very fortunate आणि मी स्वतःलाही क्रेडिट देईन की मी प्रयत्न केले <laughs> की नाही नाही मला हे द्या, मी हे करू शकते. मग you push yourself. So I hope की इव्हेंच्युअली ते पुश नाही करावं लागेल, इव्हेंच्युअली त्यांना कळेल हा ही सगळं करू शकते, आपण हिला वेगवेगळ्या पद्धतीत ट्रायआउट करू. आणि म्हणून पण मी ही फिल्म घेण्यामागचं कारण एक होतं, मला गावाकडची मुलगी या पद्धतीत कोणी फार पाहिलं नव्हतं.
हो, अगदी.
आणि जेव्हा सरांनी मला मधुमतीचं कॅरेक्टर सांगितलं तेव्हा मी जेन्युनली एक्साइट झाले. आणि सरांना आठवत असेल, ते बिचारे त्यांना रेकी करायला जायचं होतं, त्यांना वेगळी कामं होती, पण मी सर ऐका ना मला भेटायचं आहे, आपण <laughs> तो हेल कुठला, म्हणजे कुठली गावाकडची आहे ती, मला काम करायचं आहे, भले तो comedy जॉनर आहे, भले ही कमर्शियल फिल्म आहे, पण मला माझ्या माझ्या पद्धतीने त्या कॅरेक्टरवर काम करायचं आहे आणि जितकं जमेल तितकं ते ऑथेंटिक आणि मजेशीर बनवायचं आहे. सो मी सरांच्या त्यासाठी खूप त्यांना सांगितलं. सो मला वाटतं ही एक प्रोसेस जी ॲक्टरची आहे, आशय म्हणाला, ती गमतीशीर आहे आणि I think that is what we live for.
या.
आणि जर तुम्हाला ती प्रामाणिकपणे करता आली तर त्याची पावती मिळते.
मयुरी, तू हिंदीत काम केलंस, तिथेही एक वेगळा ऑडियन्स तयार झाला, तिथेही लोकप्रियता मिळाली.
एकीकडे मराठीत एक नोन अभिनेत्री असताना तिथे जाऊन काम करणं, हिंदीत लवकर काम मिळतं का किंवा मिळाल्यानंतरचा काय वेगळा स्ट्रगल असतो?
हा प्रश्न मला खूप लोकं विचारतात <laughs> की हिंदीत काम मिळतं का? तर ऑनेस्टली, खूप ऑनेस्टली उत्तर सांगायचं झालं तर मी सुरुवातीला जेव्हा स्ट्रगल करत होते की म्हणजे करू पाहत होते किंवा इंडस्ट्री मग ती कुठली असेल, नाटक असेल, marathi television असेल, अगदी सुरुवातीच्या काळात मे बी 8-9 वर्षांपूर्वी मी हिंदीतही ऑडिशन्स दिले होते. पण मी एक 2-3 महिन्यातच ठरवलं नाही आपण इथे नको जायला, <laughs> कारण की मी जेव्हा त्या ऑडिशन रूम्समध्ये जायचे तेव्हा अरे काश्मीरी, पंजाबी, गोऱ्या चिट्ट्या, टकाटक मुली, व्हेरी व्हेरी कॉन्फिडंट अशा होत्या त्या ऑडिशन रूम्समध्ये. आणि मला असं वाटायचं की माझं काही घडणार नाही आहे इकडे. <laughs> सो मी तो नाद सोडला and I was doing what मला जे मला आवडत होतं. मग मी नाटक करायला लागले. मी नाही, तो मला जेव्हा प्रश्न विचारतात ना हिंदीमध्ये कसं काम मिळतं, मला खरंच माहिती नाही आहे. कारण जेव्हा या शोसाठी त्यांनी मला विचारलं त्यावेळेस पण मी वेगळ्या मनस्थितीत होते आणि मला असं वाटलं की आपण नंतर काम करू. पण त्यांनी सातत्याने मला सांगितलं, त्यांनी मला एक पिक्चर दिलं की हे काय असणार आहे, कसं असणार आहे आणि का तुझा आम्ही विचार करतोय. सो त्याच्यानंतर मी जेव्हा त्या प्रोजेक्टमध्ये जेव्हा फक्त मी ती लुक टेस्ट द्यायला गेले त्यांच्याकडे, तेव्हा मला लक्षात आलं की काय ग्रँजर आहे या प्रोजेक्टचं आणि कुठल्या पद्धतीने हे शूट करणार आहेत. सो हे इतकं आपसूक झालं आहे, त्यामुळे एंट्री कशी करतात हे ऑनेस्टली मला माहिती नाही. आणि मला असं वाटतं आणि हे खूप जेन्युनली वाटतं, तुम्ही ज्या माध्यमात काम करतायत ते प्रामाणिकपणे करा. कुठून ना कुठून तुम्हाला कोणी ना कोणी तुमचं काम बघत असतं आणि कधी ना कधी तुम्ही करेक्ट, म्हणजे मला असं वाटतं की ज्या कामासाठी मला निवडलं गेलं, मालिनी जो रोल आहे, मी बेटर एंट्री विचारच करू शकत नाही हिंदीमध्ये. ते जे कॅरेक्टर होतं, ज्या पद्धतीने तिला प्रेझेंट केलं, सो मी जरी ठरवलं असतं ना, मी मे बी हे क्रिएट केलं नसतं. सो मला असं वाटतं तुमच्या हातात जे काम आहे ते अतिशय प्रामाणिकपणे करा. कुठे कुठे ना कुठे ते म्हणजे ते पोचतंच आणि ज्याला तुम्हाला निवडायचं असेल तो बरोबर तुमची पर्सनॅलिटी, तुमचं आधीचं काम बघून तुम्हाला निवडतो.
ते सिनेमा
हो, म्हणजे आशयला बघून ते जाणवणारच नाही, त्याला सगळ्यात जास्त एफर्ट्स घ्यावे लागले असतील.
मी आज नाही, पण मला सगळ्यात कमी एफर्ट्स दोघांवर घ्यावं लागले. <laughs> म्हणजे त्यांचा दोघांचा अभ्यास चांगला होता, म्हणजे टू बी व्हेरी फ्रँक, कारण तिथे एवढं सगळं सगळ्या गोष्टी खूपच घडत होत्या, कारण VFX आहे सिनेमामध्ये, ते तिथे लक्ष द्यायचं होतं, प्लस यांचे परफॉर्मन्स, प्लस शब्द, प्लस त्यांचा लहेजा, तर ह्या दोघांनी खरं तर मला कमी त्रास दिला.
Thank you sir, I am glad.
<laughs> त्रास देण्यापेक्षा त्यांनी स्वतःचा अभ्यास चांगला ठेवला होता, त्यामुळे ती गोष्ट मला नरेट करायला जास्त सोपी गेली. आणि जेव्हा अशी तयारीचे आर्टिस्ट असतात, कलाकार तुमच्याकडे असतात, तेव्हा अर्धं काम दिग्दर्शकाचं पूर्ण होतं.
आणि सिनेमा तेव्हा चांगला होतो जेव्हा सगळे हे कलाकार आपापली कामं, जबाबदाऱ्या व्यवस्थित करत असतात आणि कॅरेक्टर म्हणून करत असतात. म्हणजे इव्हन दो त्याने आधीच्या काय भूमिका केल्या ह्या मी पुसून त्याला जी ती भूमिका दिली तर मला वाटत होतं की हा गेटअपमध्ये तसाच दिसेल आणि त्याने थोडं जो जरा तो ॲटिट्यूड घेतला तर हा परफेक्ट निघतो आणि तसं त्याने केलं. तसं हिचंच झालं की हिचं जरी मी ते लग्नगोळचं काम नंतर पाहिलं, कास्टिंगच्या नंतर जर पाहिलं तरी म्हटलं की ही भूमिका ती करू शकेल, कारण त्याच्यात एक वेगळं करायला मिळालं एखाद्या कलाकाराला आणि त्याने तिथे तो नाही दिला. कारण ग्रामीण मुलगी करणं इतकं काय सोपं नाही ना. तिची देहबोली म्हणा, तिचं बोलण्याची स्टाईल म्हणा, त्यात तुम्हाला मकरंद अनासपुरे आणि siddharth jadhav सोबत म्हणजे ते कधीही ऐनवेळी काही शब्द मागे पुढे घेऊ शकतात किंवा काहीही करतात. अशावेळी आपली तयारी असणं हे पण एक वेगळं चॅलेंज आहे ना. म्हणजे नुसतं ते एक भूमिका करणं.
अशा वेळी काय तयारी असावी लागते, ते दोघं जेव्हा परफॉर्म करतात तुम्हाला कंट्रोल करावं लागतं सीनमध्ये, कारण ते कधी कधी इतकं अमेझिंग ॲडिशन्स त्यांचे वेगळे असतात आणि माझं बऱ्याच वेळा हा प्रयत्न होता की मी हसू नये सीनमध्ये.
हो. बरं, मग तुम्ही तिकडेच फुटत असाल मला वाटतं.
इतकं हो, मला खूप कंट्रोल करावं लागलं. मी सो एका पॉईंट नंतर मला वाटतं मी त्या सीनमध्ये आधी ती रिहर्सल पाहिली, ती रिहर्सल वेगळी झाली, ते त्यांचा प्रत्येक टेक वेगळा असतो. इतके ते काय म्हणतात, त्यांची स्पॉन्टेनियस आहे, त्यांची पकड त्यांच्या क्राफ्टवर इतकी कमाल आहे. सो तो एक कंट्रोल करावा लागतो कलाकाराला की फुटू नये सीनमध्ये.
पण तो ग्रामीण बाज आशय, त्याच्याबद्दल जर तू कसा ट्रान्सफॉर्म केलंस?
खूप कमी लोकांना माहिती आहे. माझे वडील शेतकरी आहेत. ते आम्ही लहानपणापासून शेतावरच, म्हणजे मी पण जात आलो आहे कायम. बारामतीच्या जवळ भिगवण, बारामतीच्या अलीकडे म्हणजे भिगवण नावाचं आपलं जिल्हा आहे भिगवण, तर भिगवणच्या इथे आमची शेती आहे आणि रितसर ऊस, गहू वगैरे करणारे माझ्या वडिलांना मी शेतात काम करताना पाहिले. अजूनही शनिवार रविवार बाबा तिथे जात असतात, काम करत असतात. त्यामुळे ऊसाचा भाव काय चालला आहे, एका एकरात किती ऊस येतो, ऊस कसा पेरायचा, हे पाणी कसं द्यायचं, हे सगळं मला माहिती आहे. आणि मी खूप कमी लोकांना माहिती आहे, पण हे लहानपणापासून मी हे केलं आहे अर्थात. आणि त्यामुळे गावाकडच्या लोकांची ही सवय मला आणि मला खूप आवडतात ती, ते म्हणजे हे मला वाटतं माझं आहे. जरी मी वाढलो इथे असलो किंवा ह्या मुलांबरोबर किंवा इकडे शहरात, पण माझं कनेक्शन आहे ते, आणि जे लहानपणापासून आहे. त्यामुळे तसं मला त्यांचा वावर कसा असतो याच्याबद्दल कधीच प्रॉब्लेम नव्हता. कारण मी माझ्या वडिलांना पाहिलं, माझ्या घरात माझे काका, सख्खे काका किंवा गावातली सगळी मुलं आहेत, त्यांच्याबरोबर लहानपणी म्हणजे विट्टी दांडू ते सगळं खेळत गावभर फिरलेलो आहे, ते सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, नदीच्या इकडे जाऊन पोहून आलो आहे वगैरे, हे सगळं मी केलेलं आहे. त्यामुळे हे खूप कमी लोकांना माहिती आहे की म्हणजे वडील प्रकाशक आहेत पुण्यामध्ये, पण बाबा लहानपणापासून एव्हरी शनिवार रविवार शेतावर जायचे. सो हे मी पाहिलेलं आहे, मी अनेकदा केलेलं आहे. आणि आजही मी दिवाळीत, आता जवळपास 7वं वर्ष असेल, मी दिवाळीत शेतावर करतो माझी दिवाळी सगळी 4 दिवस, अगदी शेण सारवणं किंवा ह्या सगळ्या ह्या म्हणजे दिवाळीत जे एक ते सगळं आपण करतो, ते रितसर तिथे करतो. बंब त्याच्यावर <laughs> पाणी गरम करणं आजच्या काळात म्हणजे मला वाटतं ही गंमत आहे. सो मला वाटतं कुठेतरी माझं बालपण मी जगू पाहतो परत एकदा या त्या सगळ्या गोष्टी करताना. तर त्यामुळे मला तसं अवघड नाही गेलं त्या गोष्टी करताना. पण संदीप सरांच्या बाबतीत मला सांगायला आवडेल की हे सगळं करत असताना ते म्हणले की VFXवर लक्ष द्यायचं असतं, यांच्यावर कमी काम करावं लागलं, पण ॲट the same time त्यांचं तितकंच लक्ष होतं हेही मी सांगेन. कारण की एक क्लायमॅक्सचा सीन होता आमचा आणि खूप भयंकर ऊन होतं, भयंकर ऊन, म्हणजे सगळे खूप तापले होतो आम्ही प्रॉपर. आणि ना गावाकडे असल्यामुळे काय होतं, तिथं ती व्हॅनिटी एक, कारण डोंगरावर कुठेतरी शूट आहे, व्हॅनिटी एक 2-3 किलोमीटर लांब आहे वगैरे, असं नाही की जाऊन लगेच बसलो वगैरे, असंही नव्हतं होत.
डोंगरावर पूर्ण क्लायमॅक्स होता.
आणि मग छत्र्या, मग 2-2 3-3 छत्रीत आम्ही आपले सगळे एकत्र थांबले वगैरे, अशा सगळ्या वातावरणात आम्ही शूट करत होतो की ते कॅमेरा, आम्ही आलो लवकर पोचलो, कॅमेरा आला एक पाऊण तास लागला, कारण की चढून तो वर आणायचा होता. तर अशा टेक्निकल डिफिकल्टीज कधी कधी असतात आणि त्या सगळ्यामध्ये तो क्लायमॅक्स सीन करत होता आणि भयंकर घाम आणि सगळं चालू होतं. आणि त्याच्यामध्ये जवळपास 10 आर्टिस्ट होते शेवटच्या सीनमध्ये. मग त्या 10 आर्टिस्टचे मास्टर्स, मग त्यांचे क्लोज, आणि खूप पेशन्सचं काम आहे आणि त्याच्यामध्ये ते ते ठेवून होते त्या सगळ्या उन्हामध्ये. पण ॲट the same time प्रत्येक कलाकाराच्या परफॉर्मन्सकडे त्यांचं लक्ष होतं, कारण की माझा एक त्या क्लायमॅक्सचा काही पार्ट वर्क होत नव्हता, तर त्यांनी त्या ह्याच्यामध्ये पण की बाकी कलाकार थांबले उन्हात उन्हात म्हणून जरा, पण असं नाही, काम प्रामाणिकपणे. मग त्यांनी तिथे 10 वेळा येऊन की ऐक आपल्याला असं करायचं आहे, तो परत एकदा कर, आपल्याला असं करायचं आहे, परत एकदा कर. त्यांनी पेशंटली माझ्याकडनं ते करून घेतलं शेवटी पण. सो मला वाटतं की हा ते जे आपण म्हणतो कामाचा प्रामाणिकपणा किंवा हे, तर त्यांनी खूप डोळसपणे याच्याकडे लक्ष दिले प्रत्येक ठिकाणी जिथे ॲडिशन्स नको आहेत. अगदी जसंही म्हणाल तसं की कधी कधी कलाकार आपले ॲडिशन्स घ्यायला लागतात आणि ते सीन वर्क होत असतात, पण कधी कधी पूर्ण सिनेमाच्या गोष्टीसाठी त्या अननेसेसरी वाटू शकतात किंवा अननेसेसरी वाटत ते त्यांना ते फिट करायचं असतं ना. 2 तासाची फिल्म आहे ना, आपल्याला 4 तासाची बनवायची असते तर प्रॉब्लेम नाही. पण तिथे दिग्दर्शक म्हणून त्यांचा स्टँड खूप महत्त्वाचा आहे, जो त्यांनी वेळोवेळी दाखवला. हे मी पाहत होतो बाहेरून की नाही हे चांगलं वाटतंय, म्हणजे ते न दुखवत असताना की हे चांगलं वाटतंय पण आपण आत्ता हे करूयात.
पुढच्या फिल्ममध्ये करूया आता नको.
<laughs> म्हणजे हा त्यांचा कंट्रोल दिग्दर्शक म्हणून सेटवर, युनिटवर, I think हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याही गोष्टी खूप चांगल्या आल्या. आणि तो लहेजा, मी काय लहेजा करण्याकरता नागेश दादा समोर होते, सिद्धार्थ होता, मकरंद दादा होते. तर मकरंद दादाचा ॲक्सेंट एकदम वेगळाच आहे मराठवाड्याचा आणि तो तर मग मी आहे ना सर आपल्याला तो पकडायचा आहे का हा पकडायचा आहे, म्हणजे प्रत्येकाचे आपले एक घेऊन आले होते ना, प्रत्येकाचा एक गावरान ॲक्सेंट हा आपला एक असतोच, एक आपण ऐकलेला किंवा आपण एक केलेला, पण त्याच्या सगळ्यामध्ये पण एक युनिफॉर्मिटी एक पाहिजे की त्या सगळ्यामध्ये. तर त्यातल्या त्यात आम्ही तोही जपायचा प्रयत्न केला आहे की ते कसं जपता येईल. तर मला वाटतं की ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत सगळ्या सिनेमासाठी. आणि एक सगळ्यात मगाशी मी सुरुवातीला एक राहिलं महत्त्वाचं, आपल्याकडे एक आयकॉनिक पेअर नागेश दादा मकरंद सर हे एकत्र कॉम्बिनेशन, म्हणजे गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरानंतर मला वाटतंय पुन्हा एकदा, म्हणजे मला वाटतं हे ह्या सिनेमाच्या खूप जमेच्या बाजू आहेत की जे लोकांना आवडतं ह्या सगळ्या दृष्टीने पण सरांनी कास्टिंग इतकं स्मार्ट केलंय किंवा सगळी टीम इतकी छान जमा केली की ज्याच्यामुळे वाटतं खूप गोष्टी वर्क होण्यासारख्या आहेत प्रेक्षकांसाठी पण.
नक्कीच. मगाशी तू म्हटला ना प्रोसेस, तर ही सगळी प्रोसेस आणि त्या सगळ्यातून तुमचं तयार झालेलं प्रोडक्ट म्हणजे हा चित्रपट. एक गमतीशीर प्रश्न मला मयुरीला विचारायचा आहे, येतात का तुझ्याकडे सेटवर की असे हा डेंटिस्ट वगैरे असं आहे, डॉक्टर आहे म्हणून किती जण आलेली आहेत सांग मला तू.
<laughs> खूप खूप जण येतात ज्या क्षणी कळतं त्यांना, कारण मुळात ना डेंटिस्टची बऱ्याच लोकांना भीती असते किंवा ते उगाच खूप महाग वाटतात. <laughs> सो
आता तुम्ही खूप महाग आहात.
असा प्रश्न असतो, ऐक ना तू करू शकते का पटकन माझं कर ना.
<laughs>
सो माझं एकच हा, सो माझं उत्तर असतं की एकतर ना डेंटल सायन्स हे ना कॉन्स्टंटली अपग्रेड होत असतं.
पटकन कसं करणार पण? ओके, बरं.
म्हणजे जे मटेरियल्स मी जेव्हा शिकले होते, ज्या पद्धतीने जे जे मटेरियल्स होते किंवा ज्या गोष्टी होत्या, तर टेक्नॉलॉजी इतकी पटपट ॲडव्हान्स होतीये.
हा,
सरांना माहितीच असेल, त्यांची बायको डेंटिस्ट आहे.
अच्छा, ओ I didn't know that. वा,
सो ते इतकं पटपट ॲडव्हान्स होत राहतं की म्हटलं मी त्या जमान्यातलं करेल काहीतरी करेन तर तुम्हाला चालणार आहे का?
ओके.
सो नॉलेज ऑफकोर्स.
म्हणजे तू अजून घाबरवतेस त्यांना त्या काळातलं करेन मी.
हो, मी अजून घाबरते की नाही, कारण I want माझ्या मित्रमैत्रिणींचे पॉकेट झाले पाहिजे फुल, तुम्ही जा प्रॉपर डेंटिस्टकडे.
मला खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांसोबत गप्पा मारून आणि उत्कंठा वाढवली आहे तुम्ही जे काही टीजर ट्रेलर आउट केले त्याच्यातून, तर मला वाटतं प्रेक्षक नक्कीच या चित्रपटाचा आनंद घेतील. आणि
Thank you sir, thank you.
Thank you, thank you.